गंगापूर पोलीस स्टेशनने उल्लेखनीय कामगिरी करत मोटरसायकल चोरी करणाऱ्या गुन्हेगारांना 24 तासाच्या आत ताब्यात घेतलंय. दुचाकी चोरणाऱ्या दोघा सराईत चोरट्यांना गंगापूर पोलिसांनी 24 तासात जेरबंद केलंय. त्यांच्याकडून 4 चोरी केलेल्या दुचाकीही जप्त करण्यात आले. दिनेश सोनवणे यांची 11 मे रोजी Shivajinagar bus stop inter apartment घराच्या पार्किंगमधून मोटरसायकल चोरी गेली. या प्रकरणी सोनवणे यांनी गंगापूर पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा नोंदवण्यात आला. या गुन्ह्याचा समांतर तपास गुन्हेशोध पथकाकडून सुरू होता. पोलीस हवालदार गिरीश महाले यांना मिळालेल्या गुप्त माहितीवरून पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त सिद्धेश्वर धुमाळ यांच्या मार्गदर्शनात वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांच्या आदेशानुसार पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, पोलीस हवालदार गिरीश महाले, गणेश रेहरे, मच्छिंद्र वाकचौरे, सोनू खाडे, अजित नाथक, गोरख सोळुंके, भागवत थवील यांनी ही कारवाई केली. संशयित आरोपी यांना शिवाजीनगर येथील सत्यम वाईन्स परिसरातून ताब्यात घेण्यात आले. यामध्ये अरुण काकुळते, पंकज सावंत या दोघांनाही गंगापूर पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या दोघाही संशयितांकडे आणखीही काही गुन्ह्यांची उकल होण्याची शक्यता वर्तवली जाते. पोलीस हवालदार गिरीश महाले यांच्या या कारवाईमुळे गंगापूर परिसरातून त्यांचं स्वागत केलं जात आहे. Star 24 Fast News साठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.